खे देनी मरच पण हमारो ससरो पूरो आयुष्य लिधो. कारण ये जागेर ऊपर मोतीराम आपण धोंडीराम गणपती राठोड, मोतीराम धोंडीराम राठोड, ज्योतिराम गणपती राठोड, हमार शरद गणपती राठोड आणि भारत गणपती राठोड ये बापूर आवडा काड्या घडानला ये ठिकाणे ऊपर यनकच जंगल में मंगल कारण दोपेरवाळाच हा मात जन जन हम आता ते ते जन दोपेरवाळा आता मनक्या एक थारो नर डर लाग, दोपेर सुद्धा डर लाग. वो जागेर ऊपर हमार ससरो आज पाची पिपळ तांडेरमाई आवडा तळाव हेणो आणि ओर हातेती हाई कार्याला ताई बालबच्चान ओ ठिकाणे प्लान बसावणो, ओर हातेती आता लान बसावणो शे बालबच्चारो बोडीरो राजे देखणो.
वा वा वा.
आणि हमारो बापू एक रोडेरे कोसान हमारो ससरो आवडा फाटे माटे ती तांडो बनायो. पाचच बेटा कोणी रावसाहेब महाराज तो आप तेरह चौदह पोत हे गेच.
हा
ये ठिकाणी रूपर येनेर तांडेमच नायक, इनेरच तांडेम नायक, इनेरच तांडेम कारभारणी कारभारणी हे सिरको असो मारे ससरीरो मोठो परिवारच.
वा वा
आणि हे परिवारे सर्व आता सारी रातेर हमार किशन महाराज लोणगावकर, हमारो दगडू महाराज पाची पिपळ, बाजीराव महाराज राजेवाडी आणि सुंदर महाराज खोरी तांडो असे सुंदर असे राते नाते कार्यक्रम हे सांजेर जना आपण एक हजार किलोमीटर प्रति एक बाई बला मेलचा वो बाईरो सगुना बाईरो ये ठिकाणी आपले भाग्यन कराई आई कोणती.
वा हॅलो
आणि ओन साथीदार परमेश्वर महाराज ओरो देखील आता भजनी हालोच पण आता वसोच डुंगर छ इवेन काही सरशी खोळाम सेवा भाया ओ आदिमाय शक्ती नमन किदो रावसाहेब महाराज, वो याडी नमन किदो, वो अरदास किदो, वो अरदास करते बरोबर वो जंगल में मंगल सेवा भाईरो झंडा लगाई हेणो तो वो याडीच मार ससरे रे डुंगरे मा अरे काही दाडेन तमने सेवा बाहेर टेजप करो छो.
हा अच्छा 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 हा हा बा किदो किदो हा हाव हा जगदंबाडी हा हाव हाव
आता दरंगशा केळा पपई चिकूर बाग रेवाळच थोडा दाड दमेन मोठो फळरच कच नी.
हा हा
आता एक पग मेलेन जो कर्नाटकेम टोळी मेलेन जागरी येणी नी आवडी तमने पटांगण दकारी जात मनक्या बेशन जागरी आळ कोणी मनक्या बेशन जागरी वाळ
हाव कोणी
करण व याडी नमन करू छु याडी नमन
करे
हे जगदंबा यादी भवानी
भवानी दुर्गा हे माता पुरपारे धारी भवानी भवानी दुर्गा हे माता पुरपारे धानी
जगदंबा यादी भवानी ए धूपताय वागे मा सीता बळताणी
वा वा
आओ चित रावण लेगो वटाताणी ओ रावण रो गरबाराई
बोल बोल बोल. माता दुर्गा ए माता पुरपारे धनी
ए जगदंबा यादी भवा
माया दे भवानी दुर्गा ए माता पुरपारे धनी.
हो पाणी लांदो छिजारो आता हेट झिलक्या पाणी मांगरे पाणी लांदो ए या करपारे दा आस बेटी जो कोई एकी याडी छेनी छिजारेन झोळी माहिती वटान परायवाळा एकी छेनी छिजारेन रोवू लागच मामा तरमळावू लागच जन याडी कसोई काम छोडतानी परमेरो पानावू बालबचान परावच कारण आदिमाय शक्तीन सेवा भाया अरदास किदो कारण तम हम मुकिन भ्या वो याडीर नामे पर ये मनपे मायरो झालर हाडरो छ नी ई ओर नामे छ झाडेरो पान हाडरो छ नी ई ओर नामे छ तम हम पग वटारे छानी वो याडीर नामे छ बरम ईशानु महेश तिनी नाय
वा वा हा बर छ वा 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 बोल बोल बोल.
हा वो या ए याडी रे घरे नाय वो तिनी न बाळ बनाई
अरे भाई वा बनाई माता दुर्गा ए माता पुरपारे धनी
ए जगदंबा यादी भवा
आदे भवानी दुर्गा ए माता पुरपारे धनी.
हो तुकाराम गोपीनाथ राठोड मार मामार छोरा सामती आपे एकवीस रुपया सप्रेम भेट आणि किसन जाधव ये मार साळे सामती सुद्धा आपण एकावन्न रुपया सप्रेम भेट उदिनो ख्याती जगद्गुरु शाह भाया सामकी आणि जेतालाल महाराज यन रकाडे सुकेती ए या ब्रह्म विष्णु महेश तिनी हेताणी वो आहे अनुसया मातारे घरनं नगो पगो भोजन मागच वो उन्हेन नगो पगो हेन भोजन घालच याडी वो महादेवेरी पार्वता बळताणी
वा वा हा बर हा आहे आहे हा वा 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 भाई वा भाई वा बोल बोल.
भस्म्यारे ध्याने व्याताणी हानो काही मेरो काटो काढिये
हा हा हाय माता दुर्गा ए माता पुरपारे धनी
ए जगदंबा यादी भवानी
आदि भवानी दुर्गा ए माता पुरपारे धनी.
हा महादेवेरी पार्वता बळताणी भस्म्यारे ध्याने माताणी नाच काम करेन लगाडचू महाराज बनावच रावसाहेब महाराज ऊच आणि काटो काढच वचका करेन लगाडच आणि आजचो माल हमारे मारे ससरेर नाही लाल बाल बनावच वो अख्ख्या आयुष्य कोसान लाय लगाडी वो याडीच वचका करो मात वचका करू कोणी नवन खवन रो याडी बापेर सेवा करो काका दादार सेवा करो सासू बोडी एके परमेती रो जटाणी धरवाणी धर्मेती रो एक दाडा खापरेर घडियाई फुटेवाळोच मग कोणी केरो साधू संत शास्त्री साहेबराव महाराज श्री के हा आचो दन एक दन आयवाळो छ मिठो बोलेरो देखा मिठो बोलेरो
वा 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 हावनी वूच ऊ ऊ हा बर. वा. कोणी. हा. रो. वा. वा वा. हा बर. देकर
एर सारू भजन एर सारू
भजन
आजो आजो रा सेवालाल भीमा धर्माणी रो नंदलाल आजो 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 सेवा
सेवालाल भीमा धर्मणी रो नंदलाल.
हो आजो आजो रे सेवालाल
भीमा धर्मणी रो नंदलाल.
तू नंदलाल छी तू हमार गोर समाधेम भगवान बड़ो बनाए छी चांदा सूर्यान फिको पाड़े वालो साडे तीनशे वर्ष डगर गे सेवा भाया वाते केगो आज खरी हेरीच वो दिलीप आज वाते खरीच वो याडीन बेटा भारी हे जाए.
हा बर. वा. वा वा. केगो. वा. वेरी. वेगी वेगी. वेगो.
अरे पाणी रप्या कटोर पाणी वके काही ग्रंथ वाचो काही सेवा भाया कारण हमार प्रेमी हमारे शब्दन मान देतानी ये ठिकाणी रोपर रहू भाऊ यानं वत बेसन माईन दोन छिजारो थोडा पाणीर सेवा करो लवू पाणी बाटली लांब दव ना आजो आजो रा सेवालाल भीमा धर्मणी रो नंदलाल आजो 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 सेवा
कोणी. सेवालाल भीमा धर्मणी रो नंदलाल.
ए आसो सेवा तारी आयो झाला मेनाय
वा भाई वा.
याडी धर्मणी ओ उदारे माय काही झेंडा लगायो सेवा
बोला बुढे बोल. भीमा धर्मणी रो नंदलाल.
पगू पडू तू सेवा
सेवालाल भीमा धर्मणी रो नंदलाल.
हा भाऊ कार्या करे सारू तम काही घरती कार्या करेन उठे कोणी तमने वटाडाळो सेवा भायाच.
हा हा बर.
हमार समाधेर काही हालच हमार समाधेम रस्ता छेनी हमार समाधेम लाईट छेनी આજે ताणी दुर्दशा छ.
छेनी. हावा. वा.
कारण हमार भाऊ श्री असे एक एक मनक्या समाधेम छाय रे. अरे तांडेन जीसीबी ती लगाडन पाडे रे भडाव भजन सांभळो जीसीबी लगाडन गोरमाटीर घर पाडच कोर कोरे रीट वटान देखो नी ओ ठिकाणी युट्यूब पे देखो तर मीडिया वाले देखो असे एक एक हिरा छन ये हिरा लार रेल्वे रो एकच इंजन रच रेल्वे इंजन पण डबा कतरा खिचचू कारण असे एक एक इंजन आपले तयार करू करण मग सेवा बाहेर टेजेप करो छु खेकडेर वरती करण होटो खिचर न करा आपले समाधे पातीचार हेतो होणो तो असे हिरार आपेन गरज असे हिरार गरज
हा. वा. एक गणे छ.
आजो आजो रा सेवा
सेवालाल भीमा धरमणी रो नंदलाल.
कार्या किदे रा सेवा
सेवालाल भीमा धरमणी रो नंदलाल.
कार्य करमेलेचा विनंती करेचा अरदास करेचा सेवा भाया.
हा.
आज हमारी एकशे चौदा वर्ष शेताळी हमारो ससरो गियो छ.
वा वा.
हमार कार्य तो सुकेरो छ, हमार कार्य दुकेरो छे नी, पण हमार ससरेन आची जाग द.
छ. हा. वा.
हमार ससरेन आजो कोसलारो पटका बांधे सारू असो चेहरा टवटेम एक दवाखाने दी वर्ष जागे प्रेन एक सुई मालम छे नी, एक सुई कती एक टवका तुटो कोणी.
वा. छे नी छे नी. हा बर.
आणि जेर बॅनरे पर गावडी छे नी, जेर बॅनरे गावडी छे काही, ये गावडी काही रविकांत भाऊ ये गावडी एवढी ववडी छे नी, ये गावडी एवढी ववडी छे नी.
वा.
आज भी मारे ससरे सोबत और जीवनेर माई काही दुसर हाई नाके कोणी. ये जे गावडी दकारीची ये गावडीर सेवा मारो ससरो किदो करण वर बॅनरे पर वरीच गावडी. ये जंगलेर माई आज जन देखरेचा एक गावडी घरे मुंडाक पाळेर हमने जीवे पारोच.
वा.
दीदी तीन तीन खंडी गावडी आज बी जर डोकरा पडन देखतो हेणू तो ही सेवा भायारो उपकार, सेवा भायारो
उपकार.
सेवा करेन छे, सेवा करेन
चाय.
सेवा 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 मा सेवा लाला छाय.
बोल बोल.
सेवा सेवा सेवा
सेवा सेवालाल सेवा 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 मा सेवालाल.
सेवा हो कारण हमार मोकिन भ्या खरो कार्यक्रम कती बी सदल हाते ती दान करच वर सामती आपेना एकशे एक रुपया सप्रेम भेट. वर साथ साथ हमार वैजीनाथ चव्हाण तेलगाव सहकारी साखर कारखानेरो आ साहेब वर सामती एकावन्न रुपया सप्रेम भेट. उदिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल सामक्याडी जेतालाल महाराज रकारे पुणाला बेटा पुणाला कारण सेवा सारू मग काय करत राहनो सेवा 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 मा
सेवालाल
सेवा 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 मा सेवा
सेवालाल.
हो सेवा सेवा
सेवा मा सेवा लालच.
चालू
गौरधनेर सेवा किदो मार ससरो.
हाव.
चालू विषय प्रिया उषाबाई
एक गावडी छोडेन सवा सवा मिनार झडी लागा.
चालू विषय प्रिया उषाबाई ज्योतिराम राठोड यांदू समती एकावन्न रुपया. सावित्राबाई भारत राठोड यांदू समती एकावन्न रुपया. भारत गणपती राठोड यांदू समती एकावन्न रुपया.
सेवा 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 मा सेवा लाला ए सेवा सेवा
सेवा मा सेवालाल.
ये सेवा की दो सेवा लाला
वा भाई वा.
बाबेरी लकडी हातावरा सेवा सेवा
सेवा मा सेवा लाला जय.
सेवा सेवा
सेवा मा सेवा लाला जय.
ए सेवा की दो सेवा लाला
अरे
हानो गावडी चरायो ओरा सेवा सेवा सेवा
सेवा मा सेवा लाला जय.
सेवा सेवा सेवा
सेवा मा सेवा लाला जय.
हो माजलगाव तालुका, धारूर तालुका आणि वडवली तालुका मात्रा गावडीवाळो डोकरा खूप बंगलावाळी हणू, पिसावाळी हणू, लखोपती हणू, सोनेवाळी हणू, पण मरूस तर जे हानू जे गावडी रू हाय जे सेवा किदो कारण एकशे चौदा वरस गयो छु.
वा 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 किदो वा
जर गावडी आड आवगी, जर गाडी गावडी आड आवगी वरो काम छोडतानी एक गौर धनेर ऊ सेवालाल महाराजेर नाही सेवा किदो छ.
आवगी वा
सेवा किदो नायका
वा भाई वा.
समाधे माझे डावर एका सेवा
सेवा सेवा सेवा सेवा लाला रे. सेवा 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 मा सेवा लाला रे.
सेवा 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 हो या तर काही मुंडा गेर कृपया करून ये जे बेटेच आणि एवढी साईट एवढी आहो एवढी बेटे जो बाईलेन ठेट एवढी अडचण मग खूप जाटीच एवढी संपूर्ण मन काय एवढी आहो. आणि या बाईयो फुपियो मामियो तम थोडा अंगाव कारण कोर कोर लार रचन कोरियून कीर्तने नांग मेलच आज काळेर गरज तमार हमने ना तम एवढी आओ अंगाव पर कोपरा मत जाओ. सेवा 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 मा सेवा लाला सेवा सेवा
सेवा मा सेवा लाला जय.
ए काळी धुडे रोसी राकराना
वा भाई वा.
बाल गोपाल खरायो जंगले बा सेवा
सेवा सेवा मा सेवा लाला जय.
सेवा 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 मा सेवा.
सेवा मा सेवा लाला जय.
हो भूक लागरीच की सोबतेर बाया गोपाल अरे भूक लागरीच के लागो काळी धुडेरो शिरा किदो छु जंगलेर माई काळी धुडेर शिरा किदो रे वो दीपक
हा हा हा
हा बरं
करण मग भजनेम करो छु
हा
हा.
भाटारो नगारा वजावा भीमा नायकेरो नाम गजावा सेवा सेवा
सेवा मा सेवा लाल
सेवा सेवा सेवा
सेवा मा सेवा लाल
ए काळी धुळे रोसीरा बडावा
वा भाई वा.
बाला गोपालेन पंगत बसावा सेवा
सेवा सेवा मा सेवा लाल
सेवा सेवा ए
सेवा मा सेवा लाल
ओ काळी धुळेरो शिरा घोटन खरायचं प्रदीप, काळी धुळेरो शिरा घोटन खरायचं रे उच कोणी रे प्रदीप.
वा. हा बरं.
सेवा भाया मोकिंद भ्या वत्रात कोणी भजन करे सारू ई तीन हजारेरो तबला छ दियाडाई तीन हजारेर तबला छ ई.
वा
चालू विषय प्रयास साहेबराव बन्सी राठोड सरपंच ब्या हिंदू समिती एकशे एक रुपये दे. धन्यवाद. चालू विषय सुरू.
हमार राठोड साहेब समती खरो कती बी हानो प्रेम क्रियाळो आणि भगवान वर वावडी मी एक नळ छोड दिनो. एक नळे भाग जाळ होतो तो दुसर एक नळ छोडो हवा भाऊ. कारण का हानो केरोत मग मुंडे पुरता कोणी जेन दोय हात छ तमने दी हात छ नी भगवानेन बी दी हात छ मुकिन भ्या.
वा. छ छ.
जे भगवानेन एक हात दियरो छ आणि एक हात होटो लियरो छ. कराय बी मनक्या दान करतो वणा जो आपण दान करायचा आणि जो भगवानेर सुद्धा हात दिच दियर एक आणि होटो लियर एक.
वा.
कारण आजच ताई हमार राठोड साहेब साहेबराव बनशी राठोड हमार साळे सामती एकशे एक रुपया सप्रेम भेट उदिनो ख्याती जगद्गुरु सेवा भाया समक्याडी जतलाल महाराज रकाडी सुकेती पानेरी उथाळी वाजायो हनु भजन बोले रोसिकायो सेवा
सेवा सेवा सेवा मा सेवा लाल
ये सेवा
सेवा सेवा सेवा मा सेवा लाल
ओ सेवा सेवा आर करो यारी बापेर सेवा करो काकी काकार सेवा.
वा वा वा.
हे सेवार माई भगवान हमार छिजार आबेर सेवा किए की मोठो चैत वैसागेर तावडो लागरो.
हा वा. लागरो.
देखो बॅनर प आणि ही फोटो काही जुनो छे नी, ही फोटो आबेरो छ.
वा. छे. वा वा.
तरी कलरेन भुंडी यात्रा कती टवका न तुटून काही तीन वर्षेर शेन मालमच तीन वर्षेर जागे पेतो एकच मिना जर ताव आहे नी पुटे रात्र रात्र चट्टा चले जावच चट्टा घसा जावच.
वा.
मार ससरेल हानो अगदी जणू काही आब बोलन घेऊन जो तीन वरस दी अढाई वरस जागे प्रेम घुंडी यात्रा कोणी आयो काय हो. हरिनामाचे कीर्तन साधन पायसोप जळतीन पाप जन्मांतरीचे जवा बेंबीचे देठ तुटे तवा सकाळी टेल भेटे. सेवा भया गावडीर सेवा किदो मार ससुरा चौदा दन हेगे स्वर्गेन डगरगो प्रदीप तरी वर मुंडाक वर गावडीर खुट्टा प्रेर दामण ठाल कोणी किदो दामण ठाल कोणी.
हाव. किरीदो
सेवा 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 सेवा
सेवा सेवा सेवा
ए मोर आयो वधासन
बोल बोल.
बचाली दो बापू मोरे ना सेवा
सेवा सेवा सेवा
सेवा सेवा सेवा
सेवा सेवा
ओय दबावाळ मोर लारतील लोक दबावाळ बी आपणच र मोकिंग भ्या भाऊ लारतील मोरेन दबावाळ असे डोंगरे माहिती आपणच लोक.
हा वा वा
आणि जपो कत मोर कत जपणू बोच काम पलाडीम कधीतरी मोर जपोरे सेवा बाहेर गोडे हेटान उच सेवा मोर जपो सेवा बाहेर गोडे हेटान लारती लोक आहे जन सेवा बाहेर किल्लर लबाड बोल मेलोच लबाड बोलो सेवा भाया पण केर सारू लबाड बोलो मालम छ सेवा भाया जीव बचाय सारू लबाड बोलो एके मोरेन बचाय सारू लबाड बोलो आणि सेवा भाया मोरेन गोडे हेट दाबन एवढी कोणी आहे क्यो रे.
वा वा हा वा
आणि हम आज जीव मारे सारू लबाड बोल रेचा बचाय सारू कोणी वर सारू सेवा करण मार ससरेन छो छोरी मोठ बेटी झुगाबाई युट्यूब पे कार्यक्रम जाळोच मोठ बेटी झुगाबाई किसन पवार होती आणखी जे हमार स्वतः धर्मपत्नी बाईनाबाई माणिक चव्हाण वसोच हमार जनुबाई घनश्याम ये बापुरी बेटी जाधव वसोच हमार सकुबाई आत्मराव आडे ये बापूर बेटी वसोच हमार आ, देवाबाई प्रभू पवार येच बापूर बेटी आणि वसोच हमार हेमकाबाई आ, हमार काही छोरार नाम मार भुला हा सकाराम जाधव ये हमार असे साडू छा हम साडू छो छा पण छोई असे कलाकार छा हमार कन जन हमार वाया किदो जन हमार ससरे कन काही न र हमार ससरे कन काही न र हमार कन काही न र पण मामा तम जे छोरी दिने काही मग युट्यूब पे पाहनु का केरो छु तम छोरी दिटे वाघ छ पण पट्टा दुबळे छ आज न सवार कारण हमार ए ठिकाणी शब्दन मानदेन हमार जयसिंग भैया सोळुंके कारण सोळुंके घरे घरे उपकार छ जन जन आता पत्रेर ए पत्रेर उद्घाटन करेन प्रकाश दादा आणि हमार जयसिंग भैया हमार शब्दे मावडी पावर छा हमार शब्दे नात्रा मान दचा हम खूप गरीब मनक्याचा जयसिंग भैया आम्ही फार गरीब आहोत पण आमच्या शब्दाला सकाळी तुम्हाला पत्रिका नाही येता तुम्हाला निसतो आमचा सकाळी मी फोन लावला आणि ह्या फोनसाठी आमच्या तंड्यानी मोयखेडमध्ये आणि मोयखेडमध्ये तंडा इथं मोडतो पण ज्याची बॅनरवर फुटू आहे जयसिंग भैया तर हे प्रकाश दादा प्रकाश दादा सुंदरराव साहेब असं म्हणता म्हणता त्या टायमाला मी प्रकाश दादाला phone लावला होता.
Hello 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 hello
प्रकाश दादा पुण्याला होते, तबीब बराबर नव्हती. महाराज मी आलो असतो, जयसिंग भाईला फोन करा म्हणले आणि बाबूराव सरपंच आणि आम्ही तुम्हाला फोन लावला, पण तुमची बी तबीब बराबर नव्हती. तुम्ही आमच्या शब्दाला आमच्या सासऱ्यासाठी कार्यक्रमाला ह्या ठिकाणी आलात, तुमचा कोटी कोटी उपकार. समाजावर तुम्ही डोंगरदडी आणि असं लक्ष ठेवावा.
hello hello
कारण ये छो बेटी छो जमाई शंकर छो बेटी छो जमाई बेटी रोवाचा बापे सारू हरदावाचा मुंडो देखे सारू.
hello. बाबा
बेटी रोवाचा बापे सारू
हरा दयावाचा मुंडो देखे सारो
ये लाडली रोवाचा बापे सारू.
हरा दयावाचा मुंडो देखे सारो
हो एकशे चौदा वर्ष हेगे तरी असो असो केन वाटच भैया, असं कुणाला वाटतो आमचा बाप आणि आमची आई नसावा?
हा
एकशे चौदा वर्ष झाले तरी बी लेकीला पोराईला असं वाटतो का आमचा बाप नसायला पाहिजे, आमची माय नसायला पाहिजे? बेटी रोवाचा बापे सारू
हरा दयावाचा मुंडो देखे सारो
लाडली रोवाचा बापे सारू.
हरा दयावाचा मुंडो देखे सारो.
ये चौदा दन हेगे बाबाले नाय
बोल बोल.
आ बेटी रोवाई ढावलो कराना ये ये उन्हाळो हेगे रे सारू
हा हा. हरा दयावाचा मुंडो देखे सारो
लाडली रोवाचा बापे.
सारो हरा दयावाचा मुंडो देखे सारो.
हो आज बेटी रे मग देखरो छु मुंडेर माई कोळन हाकी मासू छ.
हा
आज छो लाडली पाणी माहिती माचळी भार निकळच नी, पाणी माहिती माचळी भार निकळच तरपडावच. जो आज हमारी लाडली ये बापुरी लाडली आज बापू कियर आधार तुटगो. बापू कियर एक मोठो डुंगर रच आणि वो डुंगरेर आज आधार ये छो लाडली न तुटगो.
वा
आणि लाडली म्हणजे काही ये सुद्धा आधी वही मावगी बापुरे तरी बापू सारू आकी माहिती धार लागच, आकी माहिती धार
लागे
धार चालू छ धार
चालू
सव्वा दन हेगे बाबाले ना पुढा फोना लगाय हमने ना ये ये ढावले मृतू वरे वाचू
बोल बोल. हरा दयावाचा मुंडो देखे सारो
आहा बेटी रोवाजा बापे.
सारो हरा दयावाचा मुंडो केसारा
ए बापू की रो यादार छेनी
आवा
पाची बेटा वगाडे छनी ध्यान करू सेवा भाया ओरे सारू.
बोल बोल अरे दयावाचा मुंडो देखे सारो हे बाळा रे बापे सारो अरे दयावाचा मुंडो देखे सारो.
हो जयसिंग भयान आणि हमारे जे हमार प्रदीप छ ये मन क्याऊन हमात लेवाळ छा कारण प्रदीप जरा काजो पचफेर पचफेर पुन्हा पुन्हा उन्हें उचली प्रदीप एवढी आजो चालची न कारण आपण या ठिकाणी रूपर अशोक आबा डक वो सुद्धा या तारेच हमार आजी काही जे काही हमार जीवे पर हमा पर प्रेम करेवाळ लोक छ हमार ये ठिकाणी रूपर आरेच आणि ये यूट्यूब पर बाई हमने ना हमारे ससरे रे कार्यक्रमे पर इने प्रत्येक वेळानं हमारे पर संकटे पर मदत करे सारू असे लोक रेणो कारण इने हम आता छोटाशे एक कार्यक्रमेर माई हम उन्हें टेजेप लेवाळचा हमार बापू याडी रे कार्यक्रमे सारू हम ये ठिकाणे रूपर संपूर्ण मनक्या जरा थोडा एवढी बेस थोडा एवढी बेसो आजी व बाई उन गर्दी हेरीचा एवढी बेसो बेटी रोवाचा बापे सारू
वा अरे दयावाचा मुंडो देखे सारो
बेटी रोवाचा बापे
अरे बापे सारो अरे दयावाचा मुंडो देखे सारो.
ए बाबा लकी रो यादार चेनी अन पगडी तारी ठाली दकानी आहा ढावलो करू तू होरे सारू
बोल मुंडे बोला. अरे दयावाचा मुंडो देखे सारो
बेटी रोवाचा बापे
बापे सारो अरे दयावाचा मुंडो देखे सारो.
हो बाबल केर आधार छेनी रे अब प्रदीप बाबल केर आशा छेनी पाची बेटा पाची बोडी छो बेटी छो जमाईन आज हमने ससरो क्योरो धुंडो तो लाब्याळो छेनी धुंडो तो लाब्याळो
हाव छेनी छेनी हाव हा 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 तुला छेनी
कारण छोई भेने भाईन संदेश देरी छोई भेने भाईन संदेश
तेरे
लाडली भेने संदेश भाईन देरीच भाईन
तेरी
भला मधीरा मने दियाऊ तो पाथर पियारी रागी हाते पलाऊ तो ध्यान कर हीरा बोले न याऊ तो
बाजार बिहारी लागी बांधे लावो
ए हे ध्यान कर हीरा धासन याऊ तो पाथर
बाजार बिहारी लागी बांधे लावो
आजो आजो हीरा बोले न याओ तो पाच.
बियारी लागी बांधे ना लाओ.
ओ मानाबाई किशन जाधव ये मारे भोजाई शांती सुद्धा पेन एकावन्न रुपया सप्रेम भेट. उदिन एक ख्याती जगद्गुरु शाहभाई समक्याडी जेतालाल महाराज रे कडे सुकेती. आजो आजो हीरा बोले न याओ तो पाच.
बियारी लागे बांधे लाओ.
ए यो ध्यान करो हीरा बोले न.
बियारी लागी बांधे ना लाओ.
ए लाडाली भेना याये घरे ना. अरे बापू रे आओ तुकारियाना.
बोल बोल बोल.
मेले कोणी भेनोई म्हणे ती आओ तो पाच.
बियारी लागी बांधे लाओ.
आजो आजो हीरा बोले न आओ तो पाच.
बियारी लागी बांधे ना लाओ.
हो.